हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे.
नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातील सर्वात चर्चित योजनेबद्दल, लाडकी बहीण योजना. हो मित्रांनो, सरकारकडून मिळालेल्या दर महिन्याचा आर्थिक लाभ म्हणजेच पंधराशे रुपयांचा हप्ता कोणत्या जिल्ह्यात आधी येणार आणि काही नव्या नियमांची माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली एक योजना आहे. राज्यातील बहिणींना आर्थिक मदत देण्यासाठी या योजनेत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयांची मदत मिळते. याचा उद्देश म्हणजे महिलांचं आर्थिक सशक्तीकरण, शिक्षण, आरोग्य आणि स्वावलंबन वाढवणे. लाडकी बहीण योजनेची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. मागचा सोळावा हप्ता सर्व बहिणींना मिळाला असून आता सगळ्यांचा प्रश्न एकच आहे की सतरावा हप्ता नेमका कधी मिळणार? मित्रांनो, शासनाच्या अधिकृत स्रोताकडून मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचा सतरावा हप्ता नोव्हेंबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजे दहा नोव्हेंबर ते अठरा नोव्हेंबर या दरम्यान हप्ता वितरित होऊ शकतो. सुरुवातीला काही जिल्ह्यांमध्ये टेस्ट ट्रान्सफर केली जाईल आणि नंतर सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे जमा केले जातील. अमरावती, नागपूर, बुलढाणा, यवतमाळ या भागात हप्ता बारा ते चौदा नोव्हेंबर दरम्यान येण्याची शक्यता आहे. पुणे, नाशिक, ठाणे इत्यादी शहरी भागात पंधरा ते अठरा नोव्हेंबर दरम्यान हप्ता जमा होईल. कधी कधी बँकेचे सर्व्हर डाऊन असू शकतात. पूर ई के वाय सी पूर्ण नसल्यामुळे रक्कम थांबू शकते. सरकारने पुन्हा एकदा सूचना केली आहे की सर्व लाभार्थ्यांनी आपला आधार नंबर बँक खात्याशी लिंक करा, मोबाईल नंबर अपडेट ठेवा आणि ई के वाय सी पूर्ण करावी. यामुळे पुढील हप्त्यांमध्ये कोणताही उशीर होणार नाही. तर मंडळी, थोडक्यात सांगायचं झालं तर लाडकी बहीण योजनेचा सतरावा हप्ता नोव्हेंबरच्या दुसऱ्या ते तिसऱ्या आठवड्यात म्हणजेच दहा ते अठरा नोव्हेंबर दरम्यान खात्यात जमा होईल. फक्त तुमचं बँक खातं सक्रिय ठेवा आणि ई के वाय सी अपडेट आहे का याची खात्री करा. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमध्ये आहात आणि कोणत्या जिल्ह्यांमधून आमचा हा व्हिडिओ पाहतात. आमचा व्हिडिओ शेअर जरूर करा. धन्यवाद आणि जय महाराष्ट्र.